दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानाचं काय निर्णय काय झाला हो?
काय तसं आपण सरकडून पण आपण एक नंबर केला आज. पण काय लोकांनी कसं झालंय, बकासूरची गाडी काय मरत नाही, त्याच्यामुळे काहीतरी अपवाद करायचं म्हणून वाद करायचा म्हणून आपलं कमिटीवर वाद करायचा आणि ती करत बसायचं, म्हणजे दंगा करत बसायचं वगैरे जायच्या मैदानात. त्यासनी काय बकासूरची गाडी कधी मेली नाही. मग आता त्यांना वाटलं कडं नाही म्हटल्यावर गाडी मरेल म्हणून त्यांनी काहीतरी आपलं शेपूट चावला म्हणून किंवा काय केलं म्हणून त्यांनी कालवा केला.
काय नक्की मैदान दिवसभर रितसर आज चांगलं झालं.
सरांनी एक नंबर मैदान केलं कमिटीने.
आणि एकदमच कालवा झाला आणि निकाल पण लय वेळ थांबलेला.
निकाल जर लय वेळ थांबला तर म्हणजे तेच दोन नंबर ज्यांनी केला रणजित निंबाळकर त्यांच्या लोकांनी जरा वादावाद केली तिथं, बाकी कोणाची काही सुद्धा तिथं कमी नव्हती किंवा काय नव्हतं.
आता असं आम्हाला काय आलंय बाहेरनं, म्हणजे चर्चा तशी सगळीकडे झाली, मोहिल शेटनी बक्षीस पण नेलं नाही.
नाही, बक्षीस नेलं नाही म्हणजे काय विषय झाला, तिथं चर्चा जास्त व्हायला लागली ना, म्हणजे लोकांनी तिथं जास्त वादविवाद करायला लागले, त्याच्यामुळे ते आम्ही बक्षीस घ्यायला आलो आणि त्यांनी वाद बघितला आणि ते तिथून तसेच निघून गेले. ते गेलेले पण आम्हाला माहित नाही. मग आम्ही मागून फोन करतो तर ते फोन पण उचलून झाले. बक्षीस निमणीमध्ये आज ठरलं होतं काय होते त्याच्यात, त्यांनी बक्षीस पण घेतलं नाही, ते तसेच निघून गेले. हा, आता मामांना फोन केला, मामा म्हणते तो काय फोन उचलला, मामाने म्हटलं तुमचा अकाउंट नंबर द्या, तर मामा पण फोन उचलून झाले, पेमेंटच घेणं झाले. ते कालवा झाल्यामुळे चर्चा झाल्यामुळे ते बक्षीस घेणं झाले.
पण आता दिवसभर मैदान झालेलं की चांगलं, एकदम सुंदर मैदान झालं.
मैदान मग एक नंबर केलं होतं कमिटीनं मैदान, आणि रितसर आणि रास्तच झाले मैदान. पण हे काय एक दोन माणसांच्या ह्याच्यामुळे जरा ते मैदानाला गालबोट लावायचं चाललं.
मग आता नक्की निर्णय काय झाला हो?
निर्णय हा सगळ्यांना सेमच दिला, म्हणजे एक नंबर आपल्या बकासूर आणि वजीरला दिलेला आहे. सर कमिटीचा निर्णय फिक्स म्हणजे अंतिम होता. त्यांनी निर्णय आपल्याला व्यवस्थित दिला. त्यांनी कमिटीनं आपल्याला एक नंबर दिला, दोन नंबर रणजित सरांच्या गाडीत दिला, तीन नंबर दुसरी गाडी होती, तीन चार गाड्यांना
आता पण मला वाटतंय बकासूर एवढ्या
आणि जरी ऐका ना, मी काय म्हणतोय, जरी शेपूट चावला असेल तर बाकीच्या मैदानात काही शेपूट चावत नाहीत का? परवा माधुमुठीचं मैदान झालं तर डायरेक्ट फायनलला गाडी घेतली, त्यावेळी का कोण बोललं नाही, त्यावेळी का कोण बोललं नाही? आणि कितीतरी ठिकाणी शेपूट चावतात. आता माझ्या निदर्शनाजवळ 4-5 ठिकाणी शेपूट चावताना सुद्धा निकाल दिला नाही, त्यावेळी चालते आणि आता का चालत नाही त्यांना? जरी बायचान्स मी म्हणतो शेपूट चावलाच नाही तरी पण म्हणतो जर चावला असेल, म्हणजे कुणाला दिसला असेल, अजून काय मी व्हिडिओ नीट बघितलेला नाही, जर शेपूट चावला असेल तर मला सांगा ह्याच्या अगोदर काय त्यांनी बाकीच्यांनी कोणी शेपूट चावलेलं नाही का? शेपुडे सगळे चावते, फक्त ही बकासूरला ट्रोल करायसाठी हे काहीतरी आपलं तिढा करते.
मग आता बकासूर तसं म्हणा गेलं ना शेठ, तर एवढ्या लांबून प्रवास करून येतोय, त्याच्यावर अन्याय झाला का झालं की आज?
100% त्याच्या अन्याय झाला, कारण त्यांनी बक्षीस पण नेलं नाही आणि तसा कमिटीने आपल्याला एक नंबर दिला, पण एक नंबर देऊन बक्षीस सगळं माझ्या हातात दिलं, पण ते मला पण बरोबर वाटत नाही ना बक्षीस घेणं, कारण ते मोहिल शेट निघून गेले तसे रागात, मग ते एक नंबर करण्याला बी काय अर्थ नाही ना.
कारण बैल एवढ्या लांबून येणार आणि असं काहीतरी घडणार म्हणल्यानंतर आता
आता काय तसं म्हणा गेलं तर सगळे फॅन फॉलोअर्स बकासूरच्या मागं आहेतच.
हा.
जे 2-3 बैलगाडी मालक आहेत त्यांच्यामुळे हा सगळा हे होतोय.
हा. आता आज मला वाटतं बकासूरलाच पाहायला सगळी गर्दी झाली.
हो, सगळी गर्दी बकासूरला. आणि दुसरा विषय कसा आहे, हे मग ते शेपूट चावून कमिटीने मला निकाल दिला. आता तसा वजीर माऊलीचा, हा मी नेवरीचा, त्यांचं म्हणणं आहे की बैल नेवरीचा आहे म्हणून निकाल दिला.
हा. हा. हा.
जर बैल नेवरीचा असता तर मी तिन्ही फेरमधनं पळलो नसतो का?
हा.
मी फायनलला का कडून पळालो?
हा.
बैल हा खेळ आपण माऊलीचा.
हा. म्हणजे थोडक्यात तुम्ही रितसरच पाहिला, काय चिठ्ठी निघाल अशी.
रितसरच पळालो. चिठ्ठी निघाल तिथं आम्ही फायनलला सुद्धा कडेनं पळालोय आणि गटाला सुद्धा. आता बाकीच्या गाडी झुपली नाही त्यात आमचा काय संबंध नाही.
हम्म.
आमची गाडी एकच पळली गटाला सुद्धा.
हम्म. मग आता बाकीच्याच नक्की म्हणणं काय की गाडीवर गाडी नंबरात बसली नाही किंवा काय नाही किंवा दुसऱ्या बैलांच्यावर अन्याय झाला.
नाही, जे सर्वसामान्य लोक आहेत ते सगळे आमच्या बाजूने आहेत.
हा. हा.
सर्वसामान्य लोक सगळे म्हणतातच की बाबांनो गाडी ही बकासूर रितसर एक नंबर केलाय.
हा. हा.
ज्यांना गाडी पळून मरत नाही ते असे काहीतरी ट्रोल करून ना दुसऱ्या मार्गाने जाऊन तर म्हणजे नाव खराब करतात त्यांचं.
हा. हम्म. हम्म. मग आता कमिटीनं सगळ्या बसून तुम्ही सांगितलं ड्रोनचं व्हिडिओ वगैरे.
ड्रोनचा व्हिडिओ सुद्धा आम्ही दाखवायचा प्रयत्न केला पण त्यांनी वरच येत नव्हते.
हा.
त्यात आता आमची काय चुकी नाही. आणि कमिटी सुद्धा त्यांना म्हणली होती की तुम्ही वर या, तुम्ही आम्हाला व्हिडिओ दाखवा तुमच्यापासून, पण ते वर जायला तयारच नव्हते.
हा. म्हणजे कोणी मान्यच करून घेतलं नाही का?
हा, ते मान्यच करत नव्हते खाली.
हा.
बरं, बाकीच्या कुणाचं 7 गाड्या पाहिल्या, त्यातल्या बाकीच्या 6 गाडीवाल्याचं कुणाचं काय म्हणणं नव्हतं, फक्त एकाच गाडीवाल्याचा दोष होता.
हम्म. हम्म. मग तुमचं काय बोलणं भाषण झालं का नाही की बाबा आता हे सिच्युएशन अशी झाली आहे तर बोलून बाबा बसून.
ना आता विषय कसा आहे, आम्ही काहीच बोललो नाही. कमिटीनं आम्हाला निकाल दिला तो आम्ही मान्य केला.
हा.
आम्ही थोडीच म्हणणार आहे की आम्हाला निकाल देऊ नका किंवा काय नको.
हम्म.
कमिटीचा निर्णय अंतिम. कमिटीनं आम्हाला निकाल दिला, आम्ही निकाल घेतला, आम्ही गप आलो.
हम्म.
मी येतोय बघतोय तर मोहिल शेट तिथं नाहीच, मोहिल शेट गायब.
हम्म. हम्म.
परत मागणं फोन करतो तर फोन उचलून झाले.
हम्म.
कारण बक्षीस म्हणजे मग आता भले किती जर झालं तर तेवढे लांब नाही, बक्षीस म्हणजे मग तरी करायला पाहिजे होतं ना.
हम्म. हम्म. बरोबर आहे की. आता बसून सॉर्ट आउट केलं नाही का तिथे की बाबा नक्की नाही बाबा झालं किंवा व्हिडिओ?
आता विषय कसा झाला माहितीये का, आम्ही सगळे तिथे बसलो, आम्ही आता बक्षिसाला आम्ही थांबलो होतो.
हा.
त्यांना पण कमिटी काय म्हणली, पंचांचा निर्णय अंतिम राहील, त्या हिशोबाने आम्ही बक्षीस घेतलं आणि आम्ही निघून आलो.
हा. हा.
तर त्याच्यानंतर त्यांचं माग काय झालं ते आम्ही पण बघितलं नाही.
हा.
हा
कारण आता तिथं ह्यांचा कमिटीचा पण वर्ण फोन आलेला, त्यांनी परत फोन वगैरे रिसीव्ह केला आणि नंतर मग निकाल दिला.
हा नाही, पहिलवानांचा मला पण फोन आला होता, विलास पहिलवानांचा, आपल्या अखिल भारतीय बैलगाडीचे जे करतात ना आता त्यांचा मला पण फोन आला होता.
हा. हम्म.
पण विषय असा झाला की मी पण त्या गडबडीत होतो आणि तर मी निकाल अजून ते व्हिडिओ अजून सुद्धा बघितलेला नाही, शेपूट चावलंय किंवा काय ते अजूनही मी पण बघितलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो विषय काय झाला की आपण ते शेपूट चावला म्हणून ते म्हणते शेपूट चावला शेपूट चावला. मी काय अजून बघितलं नाही शेपूट चावला, पण शेपूट चावलंय जरी चावला असेल तर मी काय अजून म्हणत नाही चावलंय म्हणून. पण मला सांगा, परवा दिवशी माधव मोठीची गाडी डायरेक्ट फायनल घेतली, त्यावेळी का कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही? प्रत्येक मैदानात शेपूट चावला जातो. मला सांगा, फक्त ही फाटीवलं तर व्हिडिओ होते म्हणून शेपूट चावते म्हणून प्रत्येक जण गाडी झोपताना शेपूट चावतो, त्याचं काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येक जण गाडी बैल तापवतो, त्याचं काहीतरी केलं पाहिजे. फक्त इथं फाटीव शेपूट चावला म्हणून यांना त्रास होतो, जेव्हा झोपताना वगैरे होत नाही का बैलांना त्रास?
आता ज्यावेळेस इथं फायनल झाला का नाही त्यावेळेस चर्चा चालू होती की बाबा गावातला बैल आहे वजीर, त्यामुळं हे सगळं मिटावलं जातं असं हे होतं.
तुम्हाला आता खरं सांगू का, बैलाचं नियोजन मी करतो, पण बैल काय हा गावातला नाही.
हा हा
जर बैल गावातला असता तर मी कडनं पळलो नसतो फायनल.
पण सगळ्यांना तसा गैरसमज झाला ना पब्लिक.
मी रितसर त्या मैदानात 3 वर्ष झालं मी कडनं पळतो, सेमीला बाहेर जातो.
हा हा
रितसर 3 वर्ष झाले, चौथं वर्ष माझं आहे, मी कडनं पळून एक नंबर केलाय.
हम्म
ही गावचं मैदान हे रितसर असतं, तिथं कुठल्याही गोष्टीत कुणाला दुजाभाव केला जात नाही किंवा काय नाही.
हा हा म्हणजे थोडक्यात गावातला बैल आहे किंवा असं काय तुम्ही काय.
आता आज आमच्या गावात एक गाडी कडनं पळेल.
हम्म
आमचा इंडोशेट पाटलांचा दादा रायफल तो आपल्या इथं निवृत्तच असतो सोयीपशी, तो बैल आज कडनं पळाला.
हा हम्म
असं नाही की बाबा की गावचं मैदान मग गाडी मधनं पळते किंवा काय, काही सुद्धा तसं नाही. आणि तसं कुणी पण निदर्शनाला आणून दाखवावं की बाबा चिठ्ठी मधनं निघाली किंवा बाकीचा दुसरा काय घोळ झाला, काही सुद्धा निर्णय किंवा घोळ नसतोय किंवा काय नसतोय मैदानात.
हम्म हम्म
आणि पंचांचा निर्णय अंतिमच असतो गावात आमच्या.
हम्म मग पंचांचा निर्णय आता सगळ्यांनी मान्य केला का?
आता सगळ्यांनी तर मान्य करून बक्षीस तर सगळे घेऊन गेले.
हा
आता बाकीचं मला काय म्हणजे आम्ही याला एक नंबर दिला की आम्ही तिथून निघून आलो, बाकीचं आता मला काय माहित नाही तिथली, असा विषय झाला.
हा हम्म आता मग कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला का तुम्ही मोबाईल शेटशी?
हो, केला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न, पण काय ते फोनच उचलना झाले.
फोन उचलना ते. असं आता खरं सांगायला गेलं तर बैल एवढ्या लांबून येतोय बकासूर, असं झालं नाही पाहिजे.
खरं सांगू का, आता बाकीचे सर्वसामान्य लोक आहेत, बैलगाडी शौकीन आहेत, ते अजिबात म्हणजे बैलगाडी बकासूरच्या विरोधात नसतात.
हा
एक दोन जे आहेत ना, म्हणजे आता नवीन आलेले जे कोण असतील, नाव कोणाचं घेत नाही, ते आता कसं आहे ट्रोल करतात बकासूरला.
हम्म
कसं होतंय, प्रत्येक वेळी जाणं, त्याच्या गटात गाडी चुकणं, गाडी मारायचा प्रयत्न करणं.
हम्म हम्म
भले तुम्ही आता रितसर पळून त्याची गाडी मारा, त्यांना बी सुखदुःख वाटणार नाही काय नाही, पण उगाच बळणं जाऊन त्यांच्या गटात गाडी झुपायची, परत हे करायचं, म्हणजे सगळ्यात बैलगाडी मालक शौकीनांच्या सगळ्यांच्या नजरेत आलंय ती.
हम्म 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 हम्म
असं नाही की त्यांना वाटते की हे कुणाला कळत नाही, सगळ्यांच्या नजरेत आलंय की त्यांनी थांबवावं कुठेतरी.
हम्म हम्म पण आता एवढा बैलाने हे केले, दिवसभर 3 फेरे पळून एक नंबर केला. आता जी पब्लिक त्याच्यासोबत आहे, मला वाटतंय निम्म, मला वाटतंय मैदान बकासूर साठी भरलेलं.
सगळं तुम्हाला सांगू का, जेवढं 100% पब्लिक होतं त्यातलं 60% पब्लिक बकासूरच्याच मागं होतं.
हम्म हम्म मग त्या पब्लिकला आता काय नक्की काय जबाब आता काय द्यायचा?
बकासूर बघायलाच पब्लिक आलं होतं. काय नाही, आता जे आपण पळून आपण तर रिसर्च पाहिलो, आपण थोडीच असं की चिटिंग करून पाहिलोय किंवा काय झालंय की गैरसमज माणसांचा आहे की शेपूट चावलं किंवा काय चावलं. आता तसं मी मागाशी पण सांगितलं की मी अजून व्हिडिओ बघितलेलाच नाही, पण माझं एकच मत आहे, शेपूट चावलंय ना ठीक आहे बाबा, म्हणून ड्रायव्हर चुकून झाला असेल, पण तुम्ही फक्त बकासूरच्या गाडीला ट्रोल करू नका. तुम्ही बाकीच्या पण मैदानात बघा, प्रत्येक मैदानात शेपूट चावलं जातोय, प्रत्येक मैदानात गाडी डायरेक्ट फायनल पळवली जाते. नियम सगळ्यांना समान ठेवा, कुणाला एकाला तुम्ही ट्रोल करू नका किंवा काय नको, हे माझं म्हणणं आहे.
आता मग आता बक्षीस आता मोहिल शेठ यांच्यापर्यंत आता पोहोचवणार का तुम्ही?
आता कसं आहे, मी प्रयत्न तर भरपूर केला त्यांना कॉल करायचा, पण ते काय थांबले नाही. आणि थांबले नाही म्हणजे माझा फोनच उचलला नाही. मला वाटतं तो कॉलेज दाखवतो, मागाच्या त्यांना मी 4-5 फोन केले. आता काय टायमिंगच आहेच, त्यांनी माझं मागाच्या पासून माझं 4-5 फोनच उचलले नाही. मी फोन करतोय मागापासून त्यांना, त्यांनी काय फोन कॉलेज पाहिजे कॉलेज दाखवतो त्यांचा माझा म्हणजे मागाच्या मी जवळजवळ 5-7 फोन केलेत, फोन उचलले नाहीत. मामाने एक फोन उचलला, ते म्हणजे काय आम्हाला पैसे नको, आमच्या अन्याय व्हायला लागला जिथं जाईल तिथं, त्याच्यामुळे त्यांनी काय पण परत फोन उचलायची बंद झाली.
पण त्याच्यामुळे काय होईल माहितीये का, आता बैल एवढा चर्चेतला आहे, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका आहे, कुठेतरी ह्या भागात बैल यायचा बंद होईल किंवा काय?
नाही, ह्या भागात यायचा संबंधच नाही ना. ह्या भागात म्हणजे पहिल्यापासून बकासूरचं नावच आहे, कारण ज्यावेळी रुस्तम हिंद केसरी मैदान झालं ते माझ्या गावापासून 2 किलोमीटरचं मैदान, तिथं बैलाने एक नंबर केला तेव्हापासून आमच्या भागात त्या बैलाची क्रेज आहेच. कारण आमच्या गावात प्रत्येक आमच्या भागात प्रत्येक गावात वाटतं की बकासूर माझ्या गावात यावा, प्रत्येक गावात वाटतं, प्रत्येक गावातल्या माणसांना वाटतं. त्याच्यामुळे ह्या गावात काय अडचण येणार नाही आमच्या भागात की बकासूर येऊ नये किंवा असं काय चर्चा वगैरे काय. बकासूर ही बकासूरचे पहिल्यापासून फॅन फॉलोअर्स आहेत आणि राहणार.
चालतंय, आता तुम्ही हे सांगितलं सगळ्या लोकांच्या पर्यंत किंवा बकासूर प्रेम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं संदेश, त्याबद्दल तुमचं धन्यवाद करतो मी.